कोळी महादेव,मल्हार,टोकरे,ढोर,डोंगर जमातीच्या तीन मार्चच्या प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चात कोल्हापूरकर उपस्थित राहणार. कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, कोळी टोकरे, कोळी डोंगर या अनुसूचित जमातीतील लोकांच्यावरती अनेक मार्गाने गेले पंच्याहत्तर वर्ष झाले अन्याय केला जात आहे. याचा जाब सरकारला विचारण्यासाठी प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चाचे आयोजन तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आयोजित केले आहे. त्याच्या पूर्वतयारीसाठी दी प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, कोल्हापूर येथील सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये प्रतिकात्मक कुऱ्हाड मोर्चा संदर्भात कोणत्या प्रकारे सहकार्य करता येईल, कोल्हापूर जिल्ह्यातून जास्तीत जास्त जमात बांधवांना उपस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन करण्यात आले. तरी सर्व आदिवासी जमात बांधवांनी न भूतो न भविष्यती असा मोर्चा काढून सरकारच्या उरात धडकी भरवणाऱ्या मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. विकास शिरगावे यांनी स्वागत केले. या प्रसंगी अण्णासाहेब शिरगावे, अरुण कोळी बोरपाडळेकर, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक सुरेश कोळी, डी एन कोळी, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक आप्पासाहेब कोळी, डॉक्टर मनोहर कोळी, पुण्याचे गजानन पेटे, एन डी कोळी, जिल्हा सचिव रमेश शंकर कोळी, महादेव वंकळी, दिलीप शिरडोने यांची मनोगते झाली. सौ शोभा कोळी यांनी आभार मानले. कोल्हापूर जिल्ह्याच्या विविध भागातून कार्यकर्ते उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.
अनुसूचित जमातींना जातीचे दाखले दिले जात नाही, डावललं जातं आहे. आणखी त्यांना वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा चुकीच्या पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते आणि आदिवासी भागातील आणि बिगर आदिवासी भागातील अशा पद्धतीचा नवीन पायंडा जो भारताच्या संविधानामध्ये नाही, अशा गोष्टींसाठी त्यांच्यावर अन्याय केला जातो आहे. तर त्याला वाचा फोडण्यासाठी, सरकारला जाग आणण्यासाठी तीन तारखेला कोल्हापूर जिल्ह्यातून सुमारे लाख एक लाख लोकांचा मॉब मुंबई येथे आझाद मैदानावरती हजर राहणार आहे. त्या पद्धतीचं नियोजनाची बैठक आज या ठिकाणी कोल्हापूरमध्ये पार पडलेली आहे.